लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की भावना ऑफिसमध्ये आलेली असते, तिला बॉसने एक फाईल दिलेली असते आणि म्हणतात की ही फाईल खूपच कॉम्प्लिकेटेड आहे, तुला स्वतः तिथे जाऊन सह्या घेऊन याव्या लागतील. भावना पोचते सिद्धिराज गाडेपाटलांच्याच घरी आणि सिद्धू तिथेच मित्रांसोबत गप्पा मारत उभारलेला असतो. भावना फाईल घेऊन येते आणि तेवढ्यात निलांबरीसुद्धा बाहेर आलेली असते. त्यानंतर ती भावनाला ओळखते आणि म्हणते, तू इथे कशी? भावना म्हणते की मला साहेबांच्या सह्या घ्यायच्या होत्या ह्या फाईलवर, त्यामुळं मी आलेली आहे. आणि निलांबरी तिला अगदी खूप प्रेमाने असं घरामध्ये घेऊन जाते आणि सिद्धू एक गोड स्वप्न पाहू लागतो, ज्यामध्ये भावना त्याच्या घराचं माप ओलांडत आहे आणि त्याचं आणि भावनाचं लग्न झालेलं आहे. असा खूपच गोड सीन आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. लवकरच सिद्धूचं हे स्वप्नसुद्धा सत्यातच उतरणार आहे आणि त्याला मदत करणार आहे निलांबरी. याच्यामध्ये निलांबरीचा खूप वाईट हेतू आहे, परंतु सिद्धूला त्याचं प्रेम नक्कीच मिळणार आहे.